ही गोष्ट आहे भारतातल्या एका चळवळीची. हे होतं ‘चिपको’ आंदोलन. 1970च्या दशकात आत्ताच्या उत्तराखंड म्हणजे त्यावेळच्या उत्तर प्रदेशातल्या हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये हे आंदोलन सुरू झालं. जंगलांचं रक्षण करण्यासाठी अहिंसक पद्धतीनं प्रतिकार करून व्यापार आणि उद्योगासाठी जंगलांच्या वाढत्या विनाशाच्या विरुद्धची ही महत्त्वपूर्ण पर्यावरण चळवळ मानली गेली आहे. ह्या आंदोलनानं मोठं स्वरूप घेतलं ते एप्रिल 1973च्या दशकात. अलकनंदा खोऱ्यातल्या मंडल गावात या चिपको आंदोलनाची सुरुवात झाली. इथल्या जंगलाचा एक भूभाग क्रीडा साहित्य तयार करणाऱ्या एका कंपनीला देण्यात आला होता. जंगलात तब्बल 2500 झाडांचा लिलाव त्यावेळेला करण्यात आला. त्याचवेळी दाशैली ग्राम स्वराज्य संघ या स्थानिक संस्थेने शेतीची अवजारं तयार करण्यासाठी राज्य सरकारकडे याच जंगलात वृक्षतोड करण्याची परवानगी मागितली होती, ती मात्र नाकारली गेली होती. साहजिकच व्यापारी कंपनीला दिलेल्या परवानगीला स्थानिक लोकांनी विरोध करून त्यातून ‘चिपको’ आंदोलन उभं राहिलं. गौरादेवी या महिलेने पुढाकार घेऊन गावागावात फिरून स्त्रियांना एकत्र आणलं आणि जंगलात हे ‘चिपको’ आंदोलन सुरू केलं. त्यात गौरादेवी, सुदेशा देवी, बचनी देवी यांच्यासारख्या स्त्रिया हिरिरीने उतरल्या. गावातल्या आंदोलकांनी विरोध केला तरीही लिलाव झालाच. ठेकेदारांना लोकांच्या विरोधाची कल्पना नव्हती. त्यांनी कार्यकर्त्यांना लोकांची जुनी देणी देण्याच्या निमित्ताने चामोलीत बोलवून घेतलं आणि त्यांच्या गाफीलपणाचा गैरफायदा घेऊन त्यांनी गुपचूप रेनीच्या जंगलात मजूर पाठवले. एका छोट्याने झाडांची कत्तल करण्यासाठी आलेल्या ह्या मजुरांना पाहिलं आणि धावत जाऊन गावात ही खबर दिली. पण गावात फक्त 15-20 स्त्रिया आणि काही छोटी मुलं होती. पुरुष मंडळींना निरोप कळवून ते परत येईपर्यंत 2-3 दिवस लागणार होते. तोपर्यंत जंगलतोड अटळ होती. हे लक्षात येताच गावातील महिला आपल्या मुलांसह जंगलात आल्या. महिलांसह सगळी लहान मुलं झाडाला चिकटून चिपकून उभी राहिली.
पेड़ कटने नहीं देंगे अशा घोषणा देत सर्वांनी तोड होणाऱ्या वृक्षाला कवटाळून ठेवलं. घट्ट मिठ्या मारल्या. स्त्रियांनी हातात हात घालून वृक्षाभोवती फेर धरण्याचं तंत्र अवलंबलं. या ठेकेदारांनी स्त्रियांना विवस्त्र करण्याच्या धमक्या दिल्या, पण एकीनेही ठेकेदारांच्या धमक्यांना भीक घातली नाही. शेवटी मजुरांनी माघार घेतली. पर्यावरणाच्या रक्षणासाठी भारतात झालेलं हे पहिलंच अनोखं आंदोलन होतं. पुढे हे आंदोलन चिपको आंदोलन म्हणून ओळखलं जाऊ लागलं. हगिंग मुव्हमेंट असंही त्याला नाव पडलं. पुढे सुंदरलाल बहुगुणा आणि चंडीप्रसाद भट्ट यांनी या आंदोलनाला देशभर पसरवून एक संघटित अभियान बनवलं. त्यांचा संदेश राष्ट्रीय व्यासपीठावर पोहोचवला. ग्रामीण लोकांपर्यंत त्यांचे संदेश पोहोचवण्यासाठी चिपको कार्यकर्त्यांनी अनेकदा लोकगीतांचाही वापर केला. चळवळ जशी जशी वाढत गेली तसतसे काही प्रभावशाली नेते त्यांच्या गटातून उदयास आले आणि त्यांनी यातून शेकडो झाडांची जंगलं, हजारो पक्षी, प्राण्यांची निवासस्थानं वाचवली. अनेक पर्यावरण बचाव चळवळींना यातून प्रेरणा मिळाली. दिनांक 21 मे 2021 रोजी सुंदरलाल बहुगुणा यांचे कोरोनाने निधन झालं.